आज आपण बनवणार आहोत लोकप्रिय असलेला आलू पराठा. इथे मी काही ट्रिक्स सांगणार आहे जेणेकरून बटाटे जे आहेत ते एकदम मऊ आणि एकसंध होतात आणि पराठा लाटणंही एकदम सोपं होतं. तर इथे मी त्यासाठी काही बटाटे घेतले आहेत. हे बटाटे आपल्याला कुकरला उकडवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 5-6 बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि हे बटाटे कुकरमध्ये मी 2 ते 3 शिट्ट्या करून उकडून घेणार आहे. तर आपल्याला आलू पराठे करण्यासाठी काही मी सारण घेतलेलं आहे. त्यासाठी इथे मी लसूण घेतलेला आहे. आपल्याला लसूण, आलं आणि मिरची यांची पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. माझे लसूण पूर्णपणे सोलून झाले आणि आता मी मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपलं इथे माझं मिक्सर सारण तयार झालेलं आहे आणि आपले बटाटे देखील जे आहे ते उकडून झालेले आहेत. आपल्याला एक एक बटाटा जो आहे तो सोलून घ्यायचा आहे. आणि मग पराठ्यासाठी लागणारं जे सारण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर माझे बटाटे सगळे हे सोलून झालेले आहेत आणि हे बटाटे मी आता खिसून घेणार आहे. खिसून घेतल्याने बटाटे जे आहे पराठ्याचं ते सारण एकदम मऊ आणि एकसंध होतं. पराठा लाटणं जे आहे ते एकदम अगदी सोपं होऊन जातं. तर बटाटे हे सगळे खिसून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये मी आपण जी पेस्ट केली होती हिरवी मिरची, आलं आणि लसूण यांची पेस्ट जी आहे ती मिक्स करणार आहे. आणि त्यामध्येच मी तिखट, हळद, जिरेपूड, मीठ, आमचूर पावडर आणि कोथिंबीर घालून मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेणार आहे. तर इथे किसलेले बटाटे वापरल्याने मिश्रण जे आहे ते एकदम व्यवस्थित एकजीव होतं आणि त्यामुळे पराठा जो आहे तो एकदम फाटत नाही, व्यवस्थित सगळीकडे सारण जे आहे ते पसरून होतं. इथे मी गव्हाचं पीठ जे आहे ते मळून घेतलं होतं, आणि 15 मिनटं झाकून ठेवलं होतं. मी याचे छोटे छोटे समान गोळे करून घेणार आहे आणि आपल्याला ते गोळे पारी करायचे आहे. आपण पुरणाच्या पोळीला जसे पारी करून त्यामध्ये पुरणाचं आपण स्टफिंग करतो तसंच इथे आलू पराठ्याचं करायचं आहे.
इथे मी बारीक करून घेत आहे आणि यामध्ये आपल्याला बटाट्याचं सारण भरून घ्यायचं आहे. आणि ते तवा एकदम गरम झालेला आहे आणि त्या गरम तव्यावरती पराठा मी दोन्ही बाजूंनी तेल लावून किंवा तुम्ही तूपही लावू शकता. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे दोन्ही बाजूंनी पराठा भाजून घेण्यासाठी. तर आपला व्यवस्थित असा दोन्ही बाजूंनी पराठा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर जर रेसिपी आवडली असेल तर अशा स्वादिष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला पराठा जो आहे तो दोन्ही बाजूने व्यवस्थित असा भाजून होतो आणि छान असा फुगलेला आहे. तर आपला पराठा रेडी झाला आहे. तुम्ही बघू शकता की बटाटा किसून घेतल्यामुळे जे सारण आहे ते सर्व बाजूनी असं पसरलं गेलं आहे आणि छान असा पराठा खरपूस भाजून झालेला आहे. तर तुम्ही हा पराठा सॉस, दही किंवा बटरसोबत सर्व करू शकता. Thank you.